नमस्कार, मी Nagesh Bontewad, छत्रपती संभाजीनगर. माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे चला चला हो दादा आणि भाऊ.
काका मामा दादा आणि भाऊ, चला चला हो गणराया आणू. काका मामा दादा आणि भाऊ, चला चला हो गणराया आणू. आणून गणपती जागर करू, भक्तिभावाने आरती म्हणू. आणून गणपती जागर करू, भक्तिभावाने आरती म्हणू. पहिल्या दिवशी नियोजन करू, 11 दिवस जागर सुरू. पहिल्या दिवशी नियोजन करू, 11 दिवस जागर सुरू. ज्ञानाचा भांडार सर्वांना वाटू, समाजात बौद्धिक खुराक भरू. ज्ञानाचा भांडार सर्वांना वाटू, समाजात बौद्धिक खुराक भरू. जाऊन समाजात कार्यक्रम घेऊ, अंधश्रद्धेला आता पूर्णच उरू. जाऊन समाजात कार्यक्रम घेऊ, अंधश्रद्धेला आता पूर्णच उरू. अडल्या नडल्यांना आधार देऊ, विज्ञान विचार समाजात पेरू. अडल्या नडल्यांना आधार देऊ, विज्ञान विचार समाजात पेरू. चला चला हो दादा आणि भाऊ, सदा सर्वदा सारे एकत्र राहू. चला चला हो दादा आणि भाऊ, सदा सर्वदा सारे एकत्र राहू. तरुणांना साऱ्या जागृत करून बलशाली भारताचे स्वप्न पाहू. तरुणांना साऱ्या जागृत करून बलशाली भारताचे स्वप्न पाहू. गजर गणरायाचा करत जाऊ, घरोघरी जाऊन विचार पेरू. गजर गणरायाचा करत जाऊ, घरोघरी जाऊन विचार पेरू. सदा मानवतेला जिवंत ठेवू, सदा विचारांचा जागर करू. सदा मानवतेला जिवंत ठेवू, सदविचारांचा जागर करू. आनंदाने सारे एकत्र येऊ, भक्तिभावाने करून वंदन. आनंदाने सारे एकत्र येऊ, भक्तिभावाने करून वंदन. मागू वरदान गणरायाकडे, टिळा कपाळी लावून चंदन. मागू वरदान गणरायाकडे, टिळा कपाळी लावून चंदन. सर्वांना चांगली सद्बुद्धी द्यावे, जगी सर्वांना सदा सुखात ठेव. सर्वांना चांगली सद्बुद्धी द्यावे, जगी सर्वांना सदा सुखात ठेव. विज्ञान विचार तेवत राहो, नाही रे कोणाला कशाचा भेव. विज्ञान विचार तेवत राहो, नाही रे कोणाला कशाचा भेव. चला चला हो जागर घालू, अन्यायाने नको कोणाला मारू. चला चला हो जागर घालू, अन्यायाने नको कोणाला मारू. लोकशाही विचार समाजात नेऊ, समाजातील अज्ञान दूर हो सारू. लोकशाही विचार समाजात नेऊ, समाजातील अज्ञान दूर हो सारू. आबालवृद्ध एकत्र येऊन चला मुलांनो खेळूया खेळ. आबालवृद्ध एकत्र येऊन चला मुलांना खेळू खेळ. अन करून गजर गणरायाचा, लहान मोठ्यांचा घालूया मेळ. करून गजर गणरायाचा, लहान मोठ्यांचा घालूया मेळ.
असा आनंदी सण हो आला, सदविचारांचा फुलावा माळा. असा आनंदी सण हो आला, सदविचारांचा फुलावा माळा. सर्वांनी मिळून जागर घाला, माणुसकीचा लागावा लळा. सर्वांनी मिळून जागर घाला, माणुसकीचा लागावा लळा. 11व्या दिवशी हो आनंद झाला, माणसाला माणसाशी लागला लळा. 11व्या दिवशी हो आनंद झाला, माणसाला माणसाशी लागला लळा. वाजत गाजत गणराया निघाला, गजर गणरायाचा आला हो फळा. वाजत गाजत गणराया निघाला, गजर गणरायाचा आला हो फळा. शेवटच्या दिवशी सारेच नाचू, आनंदाने बाप्पाचे विसर्जन करू. शेवटच्या दिवशी सारेच नाचू, आनंदाने बाप्पाचे विसर्जन करू. मिळून सारे एकतेचे शपथ घेऊ, होईल समानतेचे नवे पर्व सुरू. मिळून सारे एकतेचे शपथ घेऊ, होईल समतेचे नवे पर्व सुरू. धन्यवाद.